हम फिदा जानो तन साथियो, अब तुम्हारे हवाले वतन साथियो, अब तुम्हारे हवाले वतन साथियो. असं विश्वासाने म्हणत स्वातंत्र्यासाठी सर्वस्वाचं समर्पण केलेली पिढी हळूहळू स्वराज्य पटलावरून सांगत झाली. आणि नव्या पिढीचा नवा जोश कसा असेल याकरिता स्वातंत्र्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी राज्यघटना अंमलात आली. सूर्याच्या सोनेरी किरणांनी उजाळली प्रजासत्ताक दिनाची पहाट, सूर्याच्या सोनेरी किरणांनी उजाळली प्रजासत्ताक दिनाची पहाट, भारत मातेला वंदन करून करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात, करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात. मित्रांनो मित्रांनो सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी राज्यघटना अंमलात आली. कारण कारण स्वातंत्र्यानंतर स्वराज्याची स्वप्ने भारतीय जनता पाहू लागली. पंडित जवाहरलाल नेहरू, लाला लजपतराय आणि सरदार वल्लभभाई पटेल यांच्या नेतृत्वाखाली भारत सुखाने नांदेल असे दिसू लागले. पण स्वातंत्र्यानंतर कर्तव्यापूर्वीच्या समाधानाबरोबरच मनामनात स्वार्थ जागू लागला. सत्ता मिळवण्यासाठी पैशांचा स्वार्थ कळसाला पोहोचला. अहो अहो प्रेतावरच्या टाळूवरचं लोणी खाण्यातच लोक धन्यता मानू लागली. गोरगरिबांना गोरगरिबांना देऊ केलेली मीठ भाकरी त्यांच्यापर्यंत पोहोचेना. आणि अशातच अशातच भ्रष्टाचार नावाचा एक नवीन शिष्टाचार विश्वात सर्वसंमत झाला. आणि मग हा भ्रष्टाचार आपल्याबरोबर काळा पैसा नावाचा एक विषारी नाग घेऊन आला. आणि मित्रांनो, स्वतंत्र हिंदुस्थानाच्या ऱ्हासाला सुरुवात झाली. कोणतीही आदर्श नसलेली एक नवीन जात नव्या रूपाने हिंदुस्थानात जन्माला आली. स्वार्थ त्यांचा धर्म आहे, भ्रष्टाचार ही त्यांची संस्कृती आहे, काळा पैसा हाच त्यांचा परमेश्वर आहे, सत्ता मिळवणे हेच त्यांचे अंतिम ध्येय आहे. आणि मित्र हो, स्वतंत्र भारताला लागलेली हीच खरी कीड आहे, हीच खरी कीड आहे. आणि निवडणूक हा त्यातला सोपा मार्ग ठरला. सरकारी कचेऱ्या, न्यायालय, विवाह संस्था, सामाजिक संस्था आणि वैद्यकीय क्षेत्र अशा सर्व क्षेत्रात स्वार्थ आणि भ्रष्टाचार हातात हात घालून वावरत आहेत. मतभेद सारे विसरूया, बंधने सारी तोडूया, एक मनाने एक भावनेने आज एकत्र येऊया, आज एकत्र येऊया. शुद्ध रसिक हो, या देशात समाज प्रतिष्ठा लयाला गेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या राज्यघटनेत अहिंसा हा देशाचा पाया होता, धर्मनिरपेक्षता हा ज्याचा दावा होता. तिथंच तिथंच धर्माच्या नावाखाली हिंसेचा कल्लोळ उठू लागला. अहो, त्यागाच्या आणि देशप्रेमाच्या भावनेनं जिथं पूर्वजांनी आपले रक्त सांडले तीच माती आता तीच माती स्वार्थाच्या आणि धर्माच्या नावाखाली होणाऱ्या रक्तपातान रोज भिजू लागली. महागाईचा उद्रेक, वाढती बेकारी आणि काही भ्रष्टाचारी राज्यकर्ते यामुळे सामान्य जनता त्रासून गेली. पण मी म्हणतो, राज्यघटनेच्या तरतुदीनुसार दर दहा वर्षांनी परिस्थितीचा आढावा घेऊन त्यात बदल करावा असं खुद्द खुद असं खुद्द बाबासाहेबांनी लिहून ठेवलंय. कारण आपली राज्यघटना लवचिक आहे, ताठर नाही. परंतु मित्रांनो, इंग्रजांनी केलेले अत्याचार आणि हत्याकांड परवडले, कारण कारण ते परकीय होते. पण इथं आमचेच देशात आमचेच स्वकीय देशवासी दिवसाढवळे हत्याकांड करू लागले. अहो, कुणी कुणाला आणि कसा जाब विचारायचा? ज्या महापुरुषांनी स्वातंत्र्य मिळवून दिले, अनेक महापुरुष पाचावर गेल्या, त्यांच्या जयंत्या आम्ही साजऱ्या करतो. पण खरं तर खरं तर लाज वाटली पाहिजे आम्हाला, पण ती लाज सुद्धा आम्ही कोळून प्यायलोय. अहो, स्वतंत्र देशात जन्माला येण्याचे भाग्य जरी आम्हाला लाभले ना, तरी ते स्वतंत्र निष्कलंक ठेवण्याची अक्कल मात्र आम्हाला नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या राज्यघटनेची कुठेतरी पायमल्ली होत आहे असं नाही का वाटत आपणाला? स्वप्न तर सगळेच बघतात, स्वतःसाठी व इतरांसाठी. आज आपण एक स्वप्न बघूयात, देशासाठी व आपल्यासाठी, देशासाठी व आपल्यासाठी. ज्या महापुरुषांनी जीवाचं रान करून राज्यघटना निर्माण केली, त्यातून स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि एकतेचा संदेश दिला, त्याच राज्यघटनेची मान, पान आणि शान आपण सर्वांनी राखलीच पाहिजे, राखलीच पाहिजे आणि राखलीच पाहिजे. भारत माता की जय. वंदे.